ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधी असेल, शिवसेना वैद्यकीय कक्ष असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण काम करतोय. बापू, ठाण्याला लहान मुलांच्या हृदयाला छिद्र असतात, त्यांचे ऑपरेशन आपण किती हजार केली?
5000 पेक्षा अधिक.
5000 पेक्षा अधिक छोट्या मुलांचे, बच्चूचे हृदयाची शस्त्रक्रिया मोफत आपण ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये केली. कॉकलर इम्प्लांट लोकांना बसवलं, ते न परवडणार आहे. बायपास सर्जरी, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी अशा अनेक सर्जरी आपण डोळ्याचे ऑपरेशन मोफत करण्याचं काम केलं. आणि म्हणून हा वैद्यकीय कक्ष जो आहे मंगेश चिवटे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून किती शेकडो ॲम्ब्युलन्स आपण या ठिकाणी जिल्ह्यात दिल्यात. आणखी बऱ्याच लोकांच्या मागण्या येत आहेत.